जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात फेरबदल होणार असल्याची चर्चा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील यांनी पदाचा राजीनामा दिला असून त्यांच्या जागी विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांची नियुक्ती होण्याची शक्यता आहे. दरम्यान शरद पवार गटात सुरू असलेल्या फेरबदलांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला असता त्यांनी शुभेच्छा देत एका शब्दात उत्तर दिलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी मुंबई विमानतळाची पाहणी केली. कामांची पाहणी केल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात सुरू असलेल्या फेरबदलांबाबत प्रश्न विचारला. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याची चर्चा आहे. त्यांची जागा शशिकांत शिंदे यांना देणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. यावर देवेंद्र फडणवीस यांना प्रतिक्रिया विचारण्यात आली. या संदर्भात बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, खरं तर त्यांचा हा अंतर्गत विषय आहे. ज्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला त्यांना शुभेच्छा, जे आगामी या पदाची धुरा सांभाळणार त्यांनाही शुभेच्छा, सगळ्यांना चांगलं आणि छान काम करावं या शुभेच्छा, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली. यानंतर पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना जयंत पाटील महायुतीत येणार आहेत का असा प्रश्न विचारला. यावर उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी नाही असं उत्तर दिलं. त्यामुळे जयंत पाटील महायुतीत जाणार नाहीत हे देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यावरून जवळपास स्पष्ट झालं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.